मित्रांनो, इकडे आहे बाबासाहेबाची मूर्ती सुंदरशी आणि ही मूर्ती आहे कर्नाटकमध्ये उपस्थित. मस्त आहे ना? हे बघा, कोणत्या भाषेत लिहिलंय रे? कन्नडमध्ये लिहिलंय बघा. काय भीम नमो बुद्धाय काहीतरी लिहिलं असेल. मस्त ना? या इकडे. चला तर मग आपण जाऊया. तर ताईने केली बिर्याणी मस्त वाणी. मस्त. आका इकडे जेवती. कोल्हापुरी बिर्याणी मस्त आणि बकरा बिर्याणी. येस, बकरा बिर्याणी मस्त. मी इकडे काय जत्रा की काय मार्केटच आहे. मस्त असं मार्केट आहे मित्रांनो. हाडू वगैरे पद्धतशीर सगळं ठेवलेलं आहे. कोणी बोलणार नाही ना आपल्याला. सेम मुंबई टाईपच आहे. फ्रेम बघा किती भारी दिसते. मँगोज वगैरे. मस्त आहे ना वातावरण.
40 रुपये दिए, बिक्री में 5 रुपये दिले.
चिवडा कर्नाटकी. करतात तिकडे गाडी बिडी. चला तर मग नंतरचा ट्रॅव्हल तुम्हाला दाखवतो मी. ओके, तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत कर्नाटकमध्ये, बरोबर ना? हां, कर्नाटकमध्ये आलोय. इकडचं कल्चर अशा प्रकारे कधी वगैरे. अरे कुठं गायब झाले रे? अरे, ते पाठीमागेच राहिले. इकडे आहेत माझे मित्रमंडळी. ताई इकडे लागले कामाला. आम्ही आलो कुठे रे?
कर्नाटक.
आम्ही आलो कर्नाटक. आम्ही नाटक करत नाही तरी पण आलोत कर्नाटकला. <laughs> ठीक आहे. तर इकडे एक सुंदरसा डॉग आहे आणि हे आहे ताईचं घर.
ताईचं घर. या दोन गाड्या आहेत मस्त आणि त्यांच्या क्यूटशी कॅट आहे. ए हा, सोलापूर कोल्हापूरकर आलो होता. इकडे छानशा कुंड्या ठेवलेल्या आणि त्या झाडं वेली आणि ह्या आहे बंगला. छानसा बंगला आहे. बुद्धाची फ्रेम.
मग काय तुझा डावच चुकला गेला का सगळा? लग्नाचं आपल्या इकडंच होतं, ते कर्नाटकातच लग्न.
मस्त ना? मी आहे इकडे काय, मी हर टायमाला काही ना काहीतरी एन्जॉय करत राहतो. येस, तुम्ही मला बघू शकता, ते पण आरशामध्ये. मस्त ना? रूम कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. दाद्या ते इकडे बसलेत व्हिडिओ बघा. आणि इकडं हाय किचन, भांडी, इकडे फ्रीज आहे. अशा प्रकारे इकडे कर्नाटकचं लाईफ स्ट्रक्चर आहे. Yes. मस्त आहे सगळं. इकडे आहेत भाऊजी.
काय पाहिजे तुला?
Fitness king.
बूट आण रे. दादा, बाळा, बूट घे पटकन.
बाहेरील एरिया.
जोडवे आहे, चेन नाहीत मला, चेन आहे तिला, मला जोडवे नाही.
हा का इकडे
हे राहत नाही.
डॉग. कौलारूचे.